अकलूजमध्ये चालू असलेले कॅफे तात्काळ बंद करा, अन्यथा महाराष्ट्र विकास युवा सेनेचा डीवायएसपी ऑफिसवर मोर्चा. सांगलीमध्ये असलेल्या कॅफेमध्ये अल्पवयीन मुलीवर गुंगीचं औषध देऊन बलात्कार करण्यात आल्याची घटना घडली असून अशाच प्रकारे अकलूजमधील कॅफेमध्ये प्रकार घडण्याची शक्यता असून कॅफेच्या नावाखाली अनेक अवैध प्रकार घडत आहेत. तरुण तरुणी, विद्यार्थी विद्यार्थ्यांनी वाईट मार्गाला लागले असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे अकलूजमधील असलेले कॅफे तात्काळ बंद करण्यात यावेत या मागणीचं निवेदन डीवायएसपी साहेब यांना देण्यात आले. यावेळी जिल्हा संघटक साईराज अडगळे, तालुका अध्यक्ष आदित्य काकडे, तालुका संघटक विशाल लोखंडे, अकलूज शहर संघटक चेतन साठे, निमगाव शाखेचे संघटक रोहन साठे, पिलीवचे तुषार करडे इत्यादी उपस्थित होते.
नमस्ते, मी महाराष्ट्र विकास युवा सेना सोलापूर जिल्हा संघटक साईराज आडगळे. अ, सांगली येथे कॅफेमध्ये अल्पवयीन मुलीला गुंगीचे औषध देऊन त्या मुलीवर बलात्कार करण्यात आला. हा प्रकार अतिशय निंदनीय आहे. या गोष्टीचा सर्वप्रथम मी महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या वतीने जाहीर निषेध करतो व असा प्रकार पुनश्च एकदा अकलूजमध्ये घडू नये या दृष्टिकोनातून आम्ही आज अकलूज डी वाय एस पी साहेब यांना निवेदन दि- दिले आहे. अकलूजमधील जे जे कॅफे आहेत ते ते कॅफे लवकरात लवकर बंद करण्यात यावे या मागणीसाठी आम्ही डी वाय एस पी साहेबांना निवेदन दिले आहे. जर हे कॅफे बंद नाही झाले तर डी वाय एस पी कार्यालयावर आम्ही महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या वतीने भव्य मोर्चा काढू. धन्यवाद.
नमस्ते, मी आदित्य काकडे, महाराष्ट्र विकास युवा सेना माळशिरस तालुका अध्यक्ष. सांगलीमध्ये सांगलीच्या कॅफेमध्ये जो काय प्रकार घडला त्या प्रकाराचा मी पहिल्यांदा जाहीर निश्चय व्यक्त करतो. अकलूजमध्ये चालू असलेल्या कॅफेज जर लवकरात लवकर नाही बंद झाल्या तर आम्ही डी वाय एस पी साहेबांच्या ऑफिसवर तीव्र स्वरूपाने आंदोलन करू किंवा मोर्चा काढू. धन्यवाद.
नमस्कार, मी चेतन साठे, महाराष्ट्र विकास सेना पक्षाचा अकलूज शहर संघटक. आज आम्ही महाराष्ट्र विकास सेनेचे पदाधिकारी अकलूज पोलीस स्टेशनसमोर एक निवेदन दिले. ते निवेदनाची दखल घ्यावी आणि अकलूजमध्ये ज्या कॅफेमध्ये अ, गैरप्रकार घडत आहेत ते कॅफे बंद झाले पाहिजे आणि आमच्या निवेदनाची कुठेतरी दखल घ्यावी, नाहीतर आम्ही तीव्र स्वरूपात आंदोलन करू असा इशारा या निवेदनाच्या माध्यमातून देतो. जी.